नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या विषय सामान्य विज्ञान या पुस्तकामधील प्रकरण सातवे धातू व अधातू मधील घटक राजधातू व त्यांचे उपयोग, सोन्याची शुद्धता, क्षरण आणि संमिश्र याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. राजधातू, नोबेल मेटल. सोने, चांदी, प्लॅटिनम, पॅलेडियम व रोडियम यासारखे काही धातू राजधातू आहेत. ते निसर्गात मूलद्रव्यांच्या स्वरूपात आढळतात. त्यांच्यावर हवा, पाणी, उष्णता यांचा सहजपणे परिणाम होत नाही. त्यांची क्षरण व ऑक्सिडीकरण अभिक्रिया ही कक्ष तापमानाला होत नाही. आता आपण राजवायूचे उपयोग पाहूया. एक. सोने, चांदी व प्लॅटिनम यांचा वापर मुख्यतः अलंकार बनवण्यासाठी होतो. दोन. चांदीचा उपयोग औषधामध्ये होतो. तीन. सोन्या चांदीची पदके तयार करतात. चार. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणात चांदी, सोने यांचा उपयोग होतो. पाच. प्लॅटिनम, पॅलेडियम या धातूचा उपयोग उत्प्रेरक म्हणून सुद्धा होतो. सोन्याची शुद्धता, प्युरिटी ऑफ गोल्ड. सोनाराच्या दुकानात सोन्याचे भाव विचारले असता ते वेगवेगळे भाव सांगतात. असे का? सोने हा एक राजधातू असून सोने निसर्गात मूलद्रव्य स्वरूपात आढळते. शंभर टक्के शुद्ध सोने म्हणजेच चोवीस कॅरेट सोने. शुद्ध सोने मऊ असते. त्यामुळे शुद्ध सोन्याने तयार केलेले दागिने दाबामुळे वाकतात किंवा तुटतात. म्हणून त्यात सोनार तांबे किंवा चांदी विशिष्ट प्रमाणात मिसळतात. दागिने तयार करण्यासाठी बावीस कॅरेट किंवा त्याहून कमी कॅरेटचे सोने वापरतात. सोन्याची शुद्धता कॅरेट व टक्केवारी. कॅरेट चोवीस कॅरेट सोने, शंभर टक्के सोने.
बावीस कॅरेट सोने एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्केवारी, अठरा कॅरेट सोने पंच्याहत्तर टक्के, चौदा कॅरेट सोने अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस टक्के, बारा कॅरेट सोने पन्नास टक्के, दहा कॅरेट सोने एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट टक्क्याची शुद्धता दिसून येते. क्षरण, कोरोजन. धातूवर ओलाव्यामुळे हवेतील वायूंची प्रक्रिया होऊन धातूंची संयुगे तयार होतात. या प्रक्रियेमुळे धातूवर परिणाम होऊन ते झिजतात, यालाच क्षरण असे म्हणतात. धातूंचे क्षरण. लोखंडी वस्तू गंजणे, आर्थिक नुकसान. लोखंडाचे क्षरण, तांबूस पदार्थाचा थर F E two O three dot H two O. गंज, दमट हवेबरोबर अभिक्रिया. तांब्याचे क्षरण, हिरवा थर C U C O three. तांब्याचे कळकणे, दमट हवेतील सी ओ टू. चांदीचे क्षरण, काळसर थर ए जी टू एस हवेशी संपर्क आल्याने. बाजूच्या चित्रामध्ये काळे पडलेले भांडे, गंजलेल्या साखळदंड, तीनशे वर्षापूर्वी तांब्यापासून बनवलेला स्वातंत्र्य देवीचा पुतळा हिरवट रंगाचा झाला आहे, म्हणजेच क्षरणाचे परिणाम आपणास दिसत आहेत. लोखंडाचे गंजणे हे लोखंडाचे ऑक्सिडीकरणच आहे. धातूंची ऑक्साईडे आम्लारी धर्मी असतात. धातूंची आम्लाशी अभिक्रिया झाली असता धातूंचे क्षार तयार होतात. या क्रियेलाच क्षरण म्हणतात. आम्ली प्रजननामुळे धातूच्या पुतळ्यामधील धातूचे क्षरण होते आणि पुतळ्यांची झीज होते. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराजवळ समुद्रात स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे. मूळ पुतळ्याचा पृष्ठभाग तांब्यापासून बनवलेला होता, पण आता हिरव्या रंगाचा दिसतो. त्याचे कारण असे की हवेतील कार्बन डायऑक्साईड व आर्द्रतेची अभिक्रिया तांब्यासोबत होऊन हिरव्या रंगाचे कॉपर कार्बोनेट तयार झाले आहे. हे क्षरणाचे एक उत्तम उदाहरण आहे. आपणाला उदाहरणा बाजूच्या चित्रामध्ये दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यादी करा आणि चर्चा करा. तुमच्या दैनंदिन जीवनातील क्षरणाच्या उदाहरणाची यादी तयार करा.
लोखंडावर ऑक्सिजन वायूची अभिक्रिया होऊन तांबूस रंगाचा लेप तयार होतो. तांब्यावर कार्बन डायऑक्साइड वायूची अभिक्रिया होऊन हिरवट रंगाचा लेप तयार होतो. चांदीवर हायड्रोजन सल्फाइड वायूची अभिक्रिया होऊन काळ्या रंगाचा लेप तयार होतो. धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून त्याच्यावर तेल, ग्रीस, वार्निश व रंगाचे थर दिले जाते. तसेच दुसऱ्या न गंजणाऱ्या धातूचा मुलामा दिला जातो. लोखंडावर जस्ताचा मुलामा देऊन लोखंडाचे क्षरण थांबवता येते. या क्रियेमुळे धातूंचा पृष्ठभागापासून हवेपासून संपर्क तुटतो व त्यामुळे रासायनिक अभिक्रिया घडू न शकल्याने क्षरण होत नाही. पाण्याच्या संपर्कात येणाऱ्या धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून त्यावर जलरोधक पदार्थाचा थर देतात. उदाहरणार्थ ग्रीस, ऑइल पेंट, तेल, जहाज बैलगाडीचे भाग इत्यादी. संमिश्रे ॲलॉय. दोन किंवा अधिक धातूंच्या किंवा धातू व अधातूंच्या एकजीव समांगी मिश्रणाला संमिश्र असे म्हणतात. आवश्यकतेनुसार घटक मूलद्रव्यांचे विविध प्रमाणात मिसळून विविध संमिश्रे तयार करता येतात. उदाहरणार्थ घरामध्ये वापरण्यात येणारी स्टेनलेस स्टीलची भांडी लोखंड व कार्बन, क्रोमियम, निकेल यापासून बनलेली संमिश्र आहे. पितळ हे संमिश्र तांबे व जस्त यापासून बनवतात. कांस्य हे संमिश्र तांबे व कथील यांच्यापासून बनवतात. महत्त्वाची संमिश्रे व त्यामधील घटक. संमिश्र ब्राँझ किंवा कांस्य, त्यामधील घटक तांबे व कथील. संमिश्र पितळ, त्यातील घटक तांबे व जस्त. संमिश्र ॲल्युमिनियम ब्राँझ, तांबे अधिक ॲल्युमिनियम हे घटक. संमिश्र मॅग्नेशियम, मॅग्नेशियम अधिक ॲल्युमिनियम हे घटक. ड्युरॅल्युमिन, तांबे अधिक मॅग्नेशियम अधिक ॲल्युमिनियम हे घटक. गनमेटल, तांबे, कथील व जस्त यांचे मिश्रण. जर्मन सिल्वर, तांबे अधिक निकेल अधिक जस्त यांचे मिश्रण. क्रोमियम स्टील, क्रोमियम, लोखंड व कार्बन यांचे मिश्रण. नायक्रोम, लोह, निकेल, क्रोमियम, मॅंगनीज यांचे मिश्रण म्हणजेच नायक्रोम संमिश्र होय.
विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, दिल्लीत कुतुब मिनार परिसरात सुमारे पंधराशे वर्षांपूर्वी तयार करण्यात आलेला एक लोहस्तंभ आहे. इतकी वर्षे होऊनही तो स्तंभ आजही चकचकीत आहे, कारण आपल्या पूर्वजांनी तो संमिश्रापासून तयार केला आहे. त्या लोहामध्ये अत्यल्प प्रमाणात कार्बन, सिलिकॉन, फॉस्फरस मिसळलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, स्वस्त किमतीचे स्टेनलेस स्टील बनवताना कधीकधी महाग निकेलऐवजी तांब्याचा वापर करतात. तुम्ही काही स्टेनलेस स्टील भांड्यांना उभ्या चिरा गेल्याचे पाहिले असेल, त्यामागे हेच कारण आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमधून आपणास राजधातू व त्याचे उपयोग, सोन्याची शुद्धता, क्षरण आणि संमिश्र हा घटक व्यवस्थित समजला असेलच. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.